जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, फक्त आता चोवीस तास म्हणजे एक दिवस आता फक्त बाकी आहे फॉर्म भरण्यासाठी. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी जवळपास फॉर्म भरले असतील अशी आपण आशा करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरले असतील नसतील विद्यार्थी मित्रांनो, तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण की उद्या साईट ही बिझी राहू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आजचा जो पहिला घटक आहे तो आहे मुंबई सी पी ड्रायव्हर या पदासाठी आणि इथे टोकन नंबर गेलेला आहे. हा नुकताच तीन वाजताच्या जवळपास भरलेला आहे आज. तर बघा, एकोणनव्वद हजार एकोणसत्तर इतका टोकन नंबर गेलेला आहे आणि अर्ज क्रमांक गेलेला आहे एकाहत्तर हजार चारशे ब्याण्णव इतका टोकन नंबर गेलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा, शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर फॉर्म पाठवा विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे सर्वांना माहिती होईल की शेवटपर्यंत तुमच्या घटकामध्ये किती फॉर्म गेलेले आहे. पुढील घटक बघूया. पुढचा जो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे नागपूर कारागृह आणि इथे टोकन नंबर गेलेला आहे पन्नास हजार आठशे पंचवीस. हा काल रात्री दहा वाजता भरण्यात आलेला फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, टोकन नंबर आहे. त्यानंतर पुढील घटक आहे तो आहे पालघर आणि हा अर्ज क्रमांक आहे बाराशे अडोतीस इतका पोलीस शिपाई या पदासाठी, पालघर पोलीस शिपाई या पदासाठी बाराशे अडोतीस इतका अर्ज क्रमांक गेलेला आहे. पुढील घटक आहे तो म्हणजे मुंबई शहर आणि टोकन नंबर गेलेला आहे तीन लाख अठरा हजार दोनशे सत्त्याण्णव इतका टोकन नंबर प्राप्त झालेला आहे. त्यानंतर मुंबई प्रिझम साठी बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, एक लाख सोळा हजार एकशे एक्केचाळीस इतका टोकन नंबर गेलेला आहे. त्यानंतर एस आर पी एफ बलगट क्रमांक आठ मुंबई बेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी इतका टोकन नंबर गेलेला आहे. पुढील घटक बघूया. पुढचा घटक आहे तो म्हणजे एस पी बीड आणि इथे अर्ज क्रमांक गेलेला आहे आठ हजार नऊशे चौसष्ट इतका अर्ज क्रमांक प्राप्त झालेला आहे आणि टोकन नंबर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आपण याचा. पुढील घटक पहा, तो आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक एक पुणेसाठी आणि इथे टोकन नंबर गेलेला आहे जवळपास तेवीस हजार आठशे सोळा इतका टोकन नंबर प्राप्त झालेला आहे. त्यानंतर पुढील घटक आहे तो आहे मीरा भाईंदर, नऊ हजार सातशे आठ इतका टोकन नंबर प्राप्त झालेला आहे मीरा भाईंदरसाठी. त्यानंतर आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक पाच दौंडसाठी टोकन नंबर प्राप्त झालेला आहे अकरा हजार एकशे अठरा इतका टोकन नंबर प्राप्त झालेला आहे. पुढील घटक आहे तो आहे पुणे कारागृहासाठी आणि इथे कट टोकन नंबर प्राप्त झाला आहे चौऱ्याऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव इतका टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्यानंतर बघा, लेटेस्ट आपल्याकडे मुंबईचा अर्ज क्रमांक सुद्धा प्राप्त झालेला आहे. दोन लाख सतरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतका अर्ज क्रमांक आहे या विद्यार्थ्याचा आणि टोकन नंबर आहे तीन लाख तीन हजार तीनशे चौवेचाळीस इतका टोकन नंबर आहे. त्यानंतर पुणे कारागृह चौऱ्याण्णव हजार एकशे सत्त्याऐंशी इतका टोकन नंबर आहे आणि त्रेसष्ट हजार आठशे छत्तीस इतका अर्ज क्रमांक या विद्यार्थ्याचा आहे. त्यानंतर बघा, मुंबई ड्रायव्हर पदासाठी ॲप्लिकेशन नंबर पहा सदुसष्ट हजार एकसष्ट इतका ड्रायव्हरसाठी गेलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कारागृह बेचाळीस हजार नऊशे ऐंशी इतका अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर बघा, आपण जर बघायला गेलो तर पुढचा घटक आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक एक आणि इथे अर्ज क्रमांक गेलेला आहे वीस हजार चोवीस. लेटेस्ट अर्ज आहे विद्यार्थी मित्रांनो, वीस हजार चोवीस इतका अर्ज क्रमांक गेलेला आहे. आपण बघू शकता अर्ज क्रमांक खूप फास्टमध्ये वाढत आहे प्रत्येकच घटकामध्ये. त्यानंतर पुढील जो घटक आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग रेल्वे, ज्याला जी आर पी सुद्धा म्हणत असतात. तिथे टोकन नंबर प्राप्त झालेला आहे तीन हजार चारशे पंच्याण्णव इतका टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे.